जामखेडमध्ये मुफ्ती अफजल पठाण यांनी ईदगाह मैदानावर सकाळी नऊ वाजता रमजान ईदची सामूहिक नमाज पठण केलं. यावेळी हजारोंच्या संख्येनं मुस्लिम बांधव उपस्थित होते. तसेच जामखेड शहरासह तालुक्यातील खर्डा, आरणगाव, जवळा, नानज, धणेगाव, पिंपरखेड आदी ठिकाणी ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा केली. उत्साहात सौहार्दाच्या वातावरणात रमजान ईद साजरी करण्यात आली. यावेळी मुस्लिम बांधवांनी विश्वशांती, बंधुप्रेमासाठी तसेच जगात देशात माणसा माणसामध्ये सौहार्दाचे माणुसकीचं वातावरण निर्माण व्हावं यासाठी अल्लाहकडे प्रार्थना केली. नमाज संपताच सर्व उपस्थित मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेऊन एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी ईदगाह मैदान परिसरातील मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी तहसीलदार गणेश माळी, पोलीस निरीक्षक महेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, मुस्लिम पंच कमिटीचे अध्यक्ष अजहरबाई काझी, नगरसेवक अमित चिंतामणी, मोहन पवार, शामीरभाई सय्यद, अमित जाधव, दिगंबर चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक लक्ष्मण ढेपे, वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट अरुण जाधव, शेरखान पठाण, शिवसेनेचे तालुका प्रमुख कैलास माने, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट तालुकाध्यक्ष महेश निमोणकर, भाजपाचे शहराध्यक्ष पवन राळेभात, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते मंगेश अजबे, काँग्रेसचे राहुल उगले, जुबेरभाई शेख, मनसेचे प्रदीप टापरे, डॉक्टर अल्ताफ शेख यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी ईदगाह मैदानावर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ईदगाह मैदानावर आमचे प्रतिनिधी नासिर पठाण यांनी घेतलेला आढावा. प्रतिनिधी नासिर पठाणसह Tejwarta news network, Jamkhed.
Ramzan महिना हा मुस्लिम बांधवांचा पवित्र महिना असतो. या महिन्यात सर्व मुस्लिम बांधव एक महिन्याच्या निरंकार उपास करतात. आज त्याची सांगता म्हणून ईदगाह मैदानावर हजारोच्या संख्येने उस मुस्लिम बांधवांनी नमाजाचं पठण केलं. या नमाजाचं पठण मुफ्ती अफजल कासमी यांनी ठीक नऊ वाजता केलं. आणि आपण पाहत आहोत की ईदगाह मैदानावर पोलीस निरीक्षक स- महेशजी पाटील आणि तहसीलदार माळी साहेब आणि विविध पक्षाचे का नेते मंडळी आणि राजकीय मंडळी आणि सर्व हिंदू बांधव या ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. तर आज आपण ईदगाहच्या ईदच्या निमित्त इतकं सांगू शकतो की या ईदच्या निमित्त सर्व हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देऊन राष्ट्रीय एकात्मताचं प्रतीक या ईदगाह मैदानावर आहे. एकता, समता, बंधुत्व हेच ईदच्या या महत्त्वाचं संदेश आहे. कॅमेरामन दानिशसह नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमुनकर, जामखेड.
आज हम तमाम को ईद सईद की मुबारकबाद दी जा रही है कि आज जामखेड़ शहर के अंदर ईदगाह के अंदर बड़े इज्तिमा के अंदर अल्लाह का फजल हुआ, हमने ईद उल फितर की नमाज़ अदा की. आज का दिन हम तमाम के लिए, यूँ कहीं के पूरे हिंदुस्तान के बसने वाले तमाम सवा सौ करोड़ पब्लिक के लिए, जनता के लिए, अवाम के लिए आज खुशी का दिन है. अल्लाह ताला हम तमाम को इसकी खुशियाँ बेइंतहा अता फरमाए और ख़ास कर ये कि आने वाले हालात के अंदर हम तमाम को और पूरे हमारे देशवासियों को अल्लाह अमन, शांति और चैन और सुकून अता करे. हम ऐसी दुआ कर रहे हैं, अल्लाह से यही मांग रहे हैं कि अल्लाह ताला आने वाले तमाम हालात के अंदर हमारी जो तहजीब चलती आ रही है, जिसे हम गंगा जमुनी तहजीब कहते हैं, अल्लाह ऐसा भाईचारा हमारे और पूरे कौम के दरमियान रखे. हमेशा आपस में जो है तो भाईचारा रहे, मोहब्बत रहे, उखुवत रहे. हम जब हर काम जब मिलजुल के करते हैं, आज भी हम तमाम देशवासियों को आज ईद की मुबारकबाद पेश कर रहे हैं कि आने वाले हालात के अंदर हम ऐसे ही मुबारकबाद पेश करते रहे और एक दूसरे को जो है तो गले लगाते रहे ताकि ईद का हक अदा हो जाए. अल्लाह हम तमाम को जो है तो यहाँ पर आने को, जुड़ने को और ईद की सईद देने को कबूल फरमाए.
चा सण आहे. खरं तर महिनाभर उपवास करून परमेश्वराच्या प्राप्तीसाठी गेला महिनाभर आपण उपवास केलेले आहेत आणि त्याचं फळ मिळण्याचा आजचा हा दिवस आहे. या दिवसाच्या निमित्तानं मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. या ईद निमित्त या देशामध्ये आपण सर्वांनी भाईचाऱ्याने, एकत्रिततेने आणि या देशाचं सार्वभौमत्व टिकेल या पद्धतीने राहण्यासाठी प्रयत्न करू. या रमजान ईदच्या पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
रमजान ईदच्या निमित्तानं मी शिवसेनेच्या वतीनं, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवांना मी ईदच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे जामखेड शहरामध्ये सर्व हिंदू मुस्लिम गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहतात, असेच राहोत अशी या ठिकाणी अल्लाह तालाची प्रार्थना करतो.
च्या महिन्यामध्ये सर्व मुस्लिम बांधवांनी उपवास करून आज या ठिकाणी ईदच्या निमित्तानं नमाजचं पठण केलं आणि सर्व समाज एकत्रित येऊन या ठिकाणी सर्वांना अ, शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्व मुस्लिम बांधवाचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांना ईदच्या शुभेच्छा देतो.
समजला जातो. त्याच पद्धतीचे मुस्लिम समाजामध्ये या ठिकाणी हा मुस्लिमाचा रोजाचा जो महिना आहे त्यामध्ये ईदचा हा सण आहे, सगळ्यात अति महत्त्वाचा सण आहे. त्या सणामध्ये रमजान महिन्यामध्ये एक महिन्याभराचा उपवास करून त्या ठिकाणी उपासना केली जाते. त्याचबरोबर स्वतःचं शरीर आणि बाकीच्यांच्या शरीराकडं त्या ठिकाणी देवाने लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर समतेचा विचार त्या ठिकाणी बंधुभावाचा विचार पेरण्याचं काम या ठिकाणी मुस्लिम बांधवाच्या वतीने केलं जातो. आज या ठिकाणी या रमजान ईदच्या दिवशी सगळे हिंदू बांधव, वेगवेगळ्या समाजातील बांधव एकत्र येऊन या ठिकाणी त्यांना लाख लाख शुभेच्छा देत आहेत व समतेचा विचार व एकतेचा विचार या ठिकाणी भारतामध्ये पेरण्याचं काम करतात. हा सण जो आहे हा सण एकतेचा सण आहे, भेदभाव नष्ट करणारा सण आहे. तुम्ही आम्ही सर्व येथे या ठिकाणचे जमिनीचे या ठिकाणी भूमीचे भूमिपुत्र आहोत. या पद्धतीने हा मेसेज या सणातून दिला जातो. धन्यवाद.
भारत देशामध्ये विविधतेतून एकता हे आपल्या भारत देशाचं संघराज्याचं वैशिष्ट्य आहे आणि या जामखेड जिल्हा अहमदनगर या देखील या ईदगाह मैदानावरती आज ईद शांततेत पार पडली. या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यात आला. या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्व पक्षीय, सर्व सामाजिक, सर्व धार्मिक संघटनेचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी सर्व प्रशासनाच्या वतीने सुद्धा आदरणीय तहसीलदार गणेश माळे साहेब आणि आम्ही जामखेड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि पुन्हा एकदा सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देतो आणि.
आजच्या या रमजानच्या पवित्र सणानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना तसेच जामखेड तालुक्यातील सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो. सर्व धर्मातील, सर्व समाजातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन शांततेनं अशा प्रकारे आनंदाने सण उत्सव साजरे करावेत, असंच या ठिकाणी मी प्रशासनातर्फे आवाहन करतो. ओके.